नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आहे. 2013चं मॉडेल, गाडीला फुल AC आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, रनिंग झालेलं आहे 1,64,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. टायर गाडीला 60%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888305466 नंबर आहे. मित्रांनो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपडेट करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. 2013चा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, 1,64,000 फिरलेली गाडी आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मारुती सुझुकीवाल्यांची एर्टिगा गाडी VDIमध्ये आहे. 7/5/2015चं मॉडेल आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे, फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 5/9/2024पर्यंत व्हॅलिड आहे. PUC गाडीची व्हॅलिड आहे. गाडीची एकच की अवेलेबल असणार आहे. टायर गाडीला 50%मध्ये आहेत. रजिस्ट्रेशन नंबर याचा आहे MH 13 BN 5658 number आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8888305466 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. बलेरो ZLXमध्ये M2DI engine गाडीला आहे. गाडीचं पासिंग आहे MH 10 BM 3579 number आहे. 2014चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888305466 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बलेरो आणि कार लाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ केलेले आहे आणि काही अशा पद्धतीचे व्हिडिओ केलेले आहेत. तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल त्याची गाईडलाईन तुम्हाला भेटून जाईल, कॉन्टॅक्ट नंबर भेटून जातील. कमर्शियल व्हेकलसुद्धा आहेत बऱ्याच, तर नक्कीच तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. त्यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्यापर्यंत ती गाड्याचा व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. महिंद्रावाल्यांची मॅक्झिमो गाडी आहे. 2011चं मॉडेल आहे, सप्टेंबर महिन्यातील. पासिंग गाडीचं ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा 1 वर्ष आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,45,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील.
लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवतीफाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच सबस्क्रायबर, व्ह्युअर्स आहेत, ते आपल्याला विचारत असतात गाडींच्याबद्दल, तर ते तिथं न विचारतो, जर नंबर डिस्प्लेवरती दिला, त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच आपल्याला बऱ्याच कमेंट येतात की गाड्यांचे प्राईस खूप आहेत, तर आपल्याला जी डिस्प्लेवरती दिलेलं असते, किंमत दिली असते, तीच किंमत आपल्याला त्यांनी ज्या कस्टमरने सांगितली असते तीच आपण आपल्या याच्यावरती अपलोड केलेली असते. तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. 2007 डिसेंबरची झेन एस्टिलो VXIमध्ये आहे. 2027 डिसेंबरपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 94,790 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, चिल्ड AC गाडीला आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. सेकंड की सुद्धा गाडीची अवेलेबल आहे. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. 1,30,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि त्यांनी जी किंमत दिलेली असते तीसुद्धा आपण ह्याच्यावरती मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही पॉज करून बघू शकताय किंवा मागे रिव्हर्स घेऊन सुद्धा बघू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे मारुतीवाल्यांची एर्टिगा गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती 2013चा मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा TP आहे. 2024 ऑगस्टपर्यंत व्हॅलिड आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, गाडीला AC आहे, लेदर सीट कुशन आहे, फ्लोअर लॅमिनेशनसुद्धा गाडीला आहे, टचस्क्रीन डिस्प्ले गाडीला आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9834468060 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. एर्टिगा 2013चा मॉडेल आहे. 5,25,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. त्याचीसुद्धा आपण मेन्शन केलेलं आहे. डिटेल जी आम्हाला दिली होती तीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडत असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा आपण रिव्ह्यू केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. मारुतीवाल्यांची इको गाडी आहे. 2011चा मॉडेल आहे. पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. 5 ओनर गाडीचे आहेत. 7 सीटरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. लोकेशन याचं इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,70,000 रुपये. याच्यामध्ये फायनल आपल्याला 1,45पर्यंत गाडी भेटून जाईल. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9483933132 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीच्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
मित्रांनो,
व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धती व्हिडिओ पण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. मारुती सुझुकी स्विफ्ट VDIमध्ये 2011चा मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 88,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. टायर गाडीला न्यू बसवलेले आहेत. सस्पेन्सिंग टाईटमध्ये गाडी आहे. इंजिनसुद्धा ओके कंडिशनमध्ये आहे. ओरिजिनल सील टू सीलमध्ये कार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली 1,05,000 रुपये फायनल राहणार आहे गाडीची प्राईस. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडत असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. 9270103957 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.